नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा आणि आगामी जी काही सेकंड फेज होणार आहे व जी काही 3rd TET होणार आहे याच्या संदर्भात ज्या काही अफवा पसरलेल्या आहेत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये त्याच्या संदर्भातच बोलणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. आता तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न पडलेले आहेत ते प्रश्न सर्वप्रथम कुठले आहेत ते जाणून घेऊ आणि त्यानंतर त्याच्यावर सविस्तरपणे विश्लेषण करू. सर्वप्रथम सर्वांना प्रश्न हाच पडलेला आहे की सध्या शिक्षक पात्रता परीक्षा झाली पण याची सध्या अंतरिम उत्तरसूची आलेली नाही आहे, त्यानंतर अंतिम उत्तरसूची येणं आहे, मग त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षेचा रिझल्ट बाकी आहे. ह्या तिन्ही गोष्टी अद्याप घडलेल्या नाही आहेत. मग त्यानंतर आणखीन जीवाभावाचा प्रश्न, ज्यांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दिली दुसरी, त्यांचा फर्स्ट फेजमध्ये नंबर लागलेला नाही आहे, मग त्यांची आतुरता लागून राहिलेली आहे सेकंड फेजबद्दल. मग हा सेकंड फेज कधी होणार आहे याच्याबाबत काही अपडेट आहे का हे पाहणार आहोत. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आगामी काळामध्ये होणारी तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 3rd TET, मग याच्या संदर्भात सुद्धा खूप गैरसमज पसरवले जात आहेत. ते कोणते की सेकंड फेज पूर्ण झाल्यानंतर 3rd TET होणार आहे. मग आणखीन एक, अगोदर एक्झाम होणार नाही, अगोदर जागा येतील, जागा आल्यानंतर 3rd TET होईल, मग जिल्ह्यानुसार जागा उपलब्ध झाल्यानंतर 3rd TET exam होईल. अशा काही अफवा असतात किंवा असे काही प्रश्न आहेत जे की क्लासमार्फत, सोशल मीडियामार्फत पसरवल्या जात आहेत. मग त्यानंतर सत्यता काय आहे की खरंच एक्झाम अगोदर होईल की सेकंड फेज झाल्यानंतर होईल, का सेकंड फेज पूर्ण झाल्यावर 3rd TET होईल, किंवा जी काही 3rd TET आहे त्याच्यासाठी अगोदर जागा येतील, जिल्ह्यानुसार जागा येतील, मग 3rd TET होईल, म्हणजे मग 3rd TET मेच्या नंतरच होईल का, असे काही प्रश्न पडलेले आहेत. या सर्वांवर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे प्रकाश टाकणार आहोत आणि तुमच्या मनामध्ये जे काही शंका आणि गैरसमज निर्माण झालेले आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये दूर करण्याचा प्रयत्न करू. आता सर्वप्रथम सर्वांच्या जीवाभावाचा राष्ट्रीय प्रश्न ठरलेला शिक्षक पात्रता परीक्षेची आन्सर की कधी येईल हे पहा. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. 7 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की नोव्हेंबरमध्ये तर आन्सर की येण्याची शक्यताच नाही आहे, पण या डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आन्सर की ही 100% आलेली असेल. कोणती? अंतरिम. अंतरिम उत्तरसूची आल्यानंतर त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर आक्षेप वगैरे घेता येतील, ते घेतल्यानंतर मग फायनल आन्सर की येईल, ते आल्यानंतर रिझल्ट लागेल. याला बराचसा कालावधी लागणार आहे. आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. आन्सर की ही पहिली आन्सर की म्हणजे अंतरिम आन्सर की ही जास्तीत जास्त महिन्याभरामध्ये येते, त्यानंतर फायनल आन्सर की यायला 1 महिना लागतो आणि त्यानंतर रिझल्ट यायला कालावधी हा 4 ते 6 महिन्याचा लागतो. हा आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा आत्तापर्यंतचा इतिहास आहे आणि तोच इतिहास परत एकदा रिपीट होताना दिसत आहे. त्यामुळं या आठवड्यामध्ये आन्सर की येण्याची शक्यता परत धुसर आहे. पुढल्या आठवड्यामध्ये आन्सर की ही आलेली असेल, 100% आन्सर की ही पुढल्या आठवड्यात येऊन जाईल. कदाचित शक्यता या आठवड्यामध्ये पण आहे, पण ती धुसर आहे, पण पुढल्या आठवड्यामध्ये 100% ही आन्सर की आलेली असेल. त्यानंतर 1 महिन्यानंतर फायनल आन्सर की, मग त्यानंतर 3 ते 4 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा रिझल्ट हा लागलेला असेल, म्हणजे तुम्हाला प्रमाणपत्र मिळायला सुरुवात होऊन जाईल. ह्या झाल्या सर्व गोष्टी. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणखीन एक राष्ट्रीय प्रश्न तयार झालेला आहे की ज्यांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दिली पण फर्स्ट फेजमध्ये त्यांचं मेरिट हुकलं, लागलं नाही आहे आणि इंटरव्ह्यूमध्ये तेच ते विद्यार्थी रिपीट झाल्यामुळं त्यांना काही चान्स भेटलेला नाही आहे इंटरव्ह्यूच्या यादीमध्ये सुद्धा. मग असे काही विद्यार्थी आहेत इन्क्लुडिंग मी की जे सेकंड फेजची वाट पाहत आहेत, पण सेकंड फेजचं सध्या तरी काहीही हालचाल होताना दिसत नाहीये. हेच सत्य आहे. आपल्याला आशा होती की आचारसंहितेपूर्वी तर किमान जाहिराती पवित्र पोर्टलवर उपलब्ध होतील, त्यासुद्धा झालेल्या नाही आहेत. आचारसंहिता लागली, आचारसंहिता संपली, तरीसुद्धा आणखीन पवित्र पोर्टलवर जाहिराती आलेल्या नाही आहेत किंवा आणखीन जाहिराती द्यायला सुद्धा सुरुवात झालेली नाही आहे. मग जाहिराती आल्यानंतर मग आपल्याला सेकंड फेजसाठी टॅब उपलब्ध होईल. हा टॅब कधी उपलब्ध होईल याच्या संदर्भात स्पष्टपणे सांगायचं झालं तर कसलीच अपडेट नाहीये. नीलबटा सन्नाटा आहे सध्या तिथं स्थिती आहे, याच्यामध्ये पुढं काहीही हालचाल झालेली नाहीये.
करू, आम्ही सेकंड फेजसाठी आग्रही आहोत, आम्ही सेकंड फेज घेणार आहोत, एवढंच सांगितलं जातं. पण नेमकं कधी, तारीख कधी याच्याबाबत स्पष्टता आणखीनही भेटलेली नाहीये, नाहीये आणि नाहीये. मग हे सेकंड फेज कधी होईल, मग टॅब कधी उपलब्ध होईल, याच्यामध्ये जेवढे काही प्रश्न पडलेले आहेत त्या प्रश्नाचं उत्तर हे निरुत्तरित आहे. त्या प्रश्नाचं सध्या तरी उत्तर नाही आहे. म्हणून सेकंड फेजबाबत सध्या तरी काही अपडेट नाही आहे. याच्याबाबत ज्यावेळेस मुख्यमंत्री येतील, ज्यावेळेस मंत्रिमंडळाचा विस्तार होईल त्यानंतरच काहीतरी हालचाली व्हायला चालू होतील, तोपर्यंत तरी नाही आहे. मग याच्यामध्ये जर शिक्षण मंत्री बदलले तर थोडीशी परिस्थिती आणखीन वेगळी असू शकते, पण सेकंड फेज होईल, 100% होईल आणि तेही दुसऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीच्या मार्क्सवरच होईल. हेच सध्यासाठी सेकंड फेजसाठी अपडेट आहे. मग नवीन टॅब येईल का, अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. आता आणखीन सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्यांचा नंबर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये लागलेला नाही आहे, फर्स्ट फेजमध्ये लागलेला नाही किंवा सेकंड फेजमध्ये सुद्धा लागण्याची शक्यता धूसर आहे. मग असे जे विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थी TET pass होऊ शकले नव्हते, त्यामुळे त्यांना शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी देता आलेली नव्हती. मग असे जे विद्यार्थी आहेत ते फक्त आणि फक्त थर्ड टेटचा वेट करत आहेत. मग सर्वात महत्त्वाचा प्रश्न इथं येत आहे की थर्ड टेट होणार तर कधी होणार आहे? हे पहा, थर्ड टेट होणार आहे, पण आता कधी होणार याच्या बाबतीत समाज माध्यमामध्ये किंवा क्लासच्या माध्यमातून भरमसाठ प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांच्या मनावर संभ्रम निर्माण केला जात आहे. तो कुठला, की तो हाच आहे की फक्त स्वतःचे क्लासेस चालावे, स्वतःकडे भरपूर पैसा यावा, विद्यार्थ्यांनी भरपूर प्रमाणात क्लासेस लावावेत. आणि काही क्लासेसवाले असे सुद्धा आहेत की क्लासेसच्या नुसत्या बॅचेस चालू करत आहेत आणि त्या प्रत्येक बॅचेसमध्ये जुनेच व्हिडिओ अपलोड करून विद्यार्थ्यांची दिशाभूल करत आहेत. असे सुद्धा आहेत जे की पैसे कमवण्याच्या मार्गावर आहेत, त्यांना विद्यार्थ्यांशी देणं घेणं नाहीये, असे सुद्धा आहेत. मग यांच्यामार्फत समाज माध्यमामधून काय परिस्थिती आहे किंवा काय फिरवलं जात आहे, तर यांच्यामध्ये हेच फिरवलं जात आहे किंवा यांच्यामार्फत किंवा समाज माध्यमातून की जोपर्यंत सेकंड फेजची कारवाई पूर्ण होणार नाही तोपर्यंत थर्ड टेट होणार नाही. जोपर्यंत नवीन संच मान्यता येणार नाहीये तोपर्यंत थर्ड टेट होणार नाहीये. जोपर्यंत जिल्ह्यानुसार जागांची विभागणी होणार नाही तोपर्यंत थर्ड टेट होणार नाही. आणि सेकंड फेज पूर्ण झाल्यानंतर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे थर्ड टेटची जाहिरात येईल, मग नंतर सर्व गोष्टी होतील आणि याला साधारणतः 5 महिन्याचा कालावधी लागेल. अशा बातम्या किंवा अशा असा जो काही नॅरेटिव्ह आहे तो समाज माध्यमातून किंवा क्लासेसवाल्यांकडून सेट होताना दिसत आहे. आणि हाच पायंडा मागच्या एक वर्षापासून चालत आहे की हे तेच आहेत की 3rd TET होणार आहे, होणार आहे म्हणून असे म्हणून क्लासेस चालू केले आणि सर्वांना याच्यामध्ये लुटमार चालू आहे. पण याच्यामधली सत्यस्थिती काय आहे हो? सत्यस्थिती हेच आहे की आपल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा इतिहास आहे आणि तो इतिहास परत एकदा रिपीट होणार आहे. कुठला? की अगोदर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होणार, त्यानंतर जागांची उपलब्धता होणार आणि त्यानंतरच आपल्याला पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करायला भेटणार. ही रियालिटी आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची रियालिटी हीच आहे की ऑलरेडी 3rd TET बाबत कोर्टामध्ये प्रकरण होतं, कोर्टाने कारवाई पूर्ण केलेली आहे, कोर्टाने आदेश दिलेले आहेत की 3rd TET ही डिसेंबरमध्ये घेण्यात यावी किंवा टेंटेटिव्ह शेड्यूल दिलेला आहे तात्पुरता. पण हा मागं पुढं होऊ शकतो, 100% मागं पुढं होऊ शकतो, कारण ऑलरेडी हा डिसेंबर महिना चालू झालेला आहे आणि अद्यापही काही नाही आहे. पण ही एक्झाम पुढं जाईल, पण इतकीही पुढं जाणार नाही आहे की क्लासेसवाले जसं म्हणतात 5 महिने पुढं जाईल, 6 महिने पुढं जाईल, तोपर्यंत तुमचा अभ्यास होईल. अशा भानगडीत किंवा अशा नॅरेटिव्हमध्ये पसरू नका. ऑलरेडी कोर्टाने आदेश दिलेले आहेत, त्यानुसार आपली शिक्षक पात्रता परीक्षा झाली, 2 महिने लेट झाली पण थेट झाली, त्यानुसार 3rd TET होणार आहे आणि ती कधीही होऊ शकते. ऑलरेडी त्यांना डिसेंबरमध्ये घ्यायला सांगितलेलं आहे, त्यानुसार आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 3rd TET ही कधीही होऊ शकते. त्याच्यासाठी दुसरा फेजच पूर्ण व्हायला हवा किंवा जागाच उपलब्ध व्हायला हवेत किंवा जिल्ह्यानुसार जागा उपलब्ध व्हायला हवेत, अशा गोष्टी त्या ह्याच्यासाठी मॅटर करत नाही आहेत. कारण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा इतिहास आहे आणि तोच परत होणार आहे की अगोदर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी घेतली जाईल, त्यानुसार संच मान्यता होईल, संच मान्यतेनुसार जागा उपलब्ध होतील आणि त्या जागा ह्या जिल्ह्यानुसार विभागून 3rd TET ही विभागानुसार म्हणजे जिल्ह्यानुसार भरती केली जाईल. ही सत्यता आहे. त्यामुळं अशा भ्रमामध्ये राहू नका की 3rd TET ही आपली मे, एप्रिल, जूनपर्यंत जाईल, अशा ह्याच्यामध्ये राहू नका. कारण सध्यासुद्धा आपल्याला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी घेण्याचं कॉन्ट्रॅक्ट हे IBPS कडंच आहे. त्यामुळं 3rd TET ही IBPS नुसारच होईल. पॅटर्न IBPS नसेल, मागचा जसा जो काही पॅटर्न होता त्यामध्ये बदल केला जाईल, कारण तशी समिती नेमली होती, तसा अहवाल आलेला आहे आणि याच्यामध्ये बदल केलेला जाणार आहे. पण जो काही ढोबळ आपला जो काही स्ट्रक्चर होता, 120 मार्काला गणित, बुद्धिमत्ता आणि बाकीचे 80 मार्क हे सर्व विषयामध्ये डिवायडेड, तोच पॅटर्न असणार आहे. पण मागच्या वेळेस कसं झालं, काही विषयाचे जास्तच प्रश्न आले, काही विषयाचे आलेच नाही आहे. तो पॅटर्न सध्या इथं होणार नाही आहे. त्याबाबत कारवाई चालू आहे आणि तसं हे पूर्ण स्ट्रक्चर करूनच 3rd TET होईल आणि तेही कोर्टाच्या आदेशानुसार आणि कधीही केव्हाही, कारण भूकंप, सुनामी, ज्वालामुखी जसं सांगून येत नाही तसं 3rd TET सांगून येणार नाही आहे. कारण आपल्याला सेकंड टेटचा जो अनुभव आहे तो दांडगा अनुभव आहे. आपण म्हणत होतो एक्झाम होणार नाही, होणार नाही, होणार नाही. शिक्षण मंत्री म्हणत राहिले आम्ही फेब्रुवारीमध्ये एक्झाम घेणार आहोत, फेब्रुवारीमध्ये एक्झाम घेणार आहोत. आणि झालं काय, 30 जानेवारीला फॉर्म निघाले आणि परीक्षा 22 फेब्रुवारीपासून चालू झाली. अशा गोष्टी आहेत. आणि IBPSला एक्झाम घ्यायला जास्त वेळ लागत नाही आहे. त्यांच्या मनामध्ये आलं तर ते कधीही शेड्यूल तयार करून घेतात, पण आपल्या शासनाची तयारी असली पाहिजे आणि शासन 3rd TET घेणारच आहे, कारण त्यांना कोर्टाचे तसे आदेश आहेत. त्यामुळं जो काही फेक नॅरेटिव्ह पसरवला जात आहे अशा गोष्टींकडे लक्ष देऊ नका आणि इतकंही ढिल्लं पडू नका की 5 महिन्यानंतर होणार आहे म्हणून चला दम्मानं करू, अशा गोष्टीकडे पडू नका. आणि तुम्हाला जिथं क्लास लावायचे, जिथं हे क्लास लावायचे तिथं तुम्ही लावू शकता. याच्यामध्ये मी तुम्हाला काही सजेशन देऊ शकत नाही आहे. पण काही क्लासेसवाले असे आहेत की वेगवेगळ्या बॅचेस चालू केलेल्या आहेत, 2.1, 3.1, 3.0, चौथी बॅच, पाचवी बॅच आणि शेवटची बॅच म्हणून असं वर्षभर बॅचेस घेत आहेत. आणि प्रत्येक बॅचमध्ये तेच ते तेच ते ऑलरेडी क्लासेसमध्ये शिकवलेले तेच रेकॉर्डेड व्हिडिओ नवीन बॅचमध्ये लावत आहेत आणि भरमसाठ फीस गोळा करत आहेत. त्यांना नव्यानं नवीन काहीही मिळत नाही आहे, तेच ते व्हिडिओ त्यांना तिथं भेटत आहेत. म्हणजे ऑलरेडी एक बॅच झालेली आहे, त्याच बॅचचे व्हिडिओ नवीन बॅच म्हणून त्यांच्यामध्ये रोज टाकायचं आणि तेच व्हिडिओवर त्यांना हे खेळवत राहायचं, नवीन काहीही नाही आहे. आणि IBPS pattern म्हणून सगळेच जे क्लासेसवाले आहेत ते सगळ्याच क्लासेसमध्ये महाराष्ट्रातली सर्वोत्तम टीम आहे अशी काही जाहिरात असते. जसे की आपल्या टीव्हीवर ॲड आपण पाहत असतो की भारतातला number 1 brand Colgate number 1, Closeup number 1, जे काही आहे किंवा पेप्सोडंट काही असो सगळं नंबर 1. तसे क्लासेसवाल्यांनी सुद्धा जाहिराती चालू केलेली आहेत की महाराष्ट्रातली सर्वोत्तम IBPS पॅटर्ननुसार टीम. असो, आपण याच्यावर आणखीन जास्त काही बोलायला आणि खोला जायला नको, कारण विरोधक खूप आहेत त्यामुळे नको. पण थोडंसं सत्य सांगणंसुद्धा गरजेचं आहे, जे की सध्याच्या काही दिवसामध्ये पाहायला भेटत आहे, समोर दिसत आहे आणि याच्या माध्यमातून माहितीसुद्धा भेटत आहे. त्यामुळं नकली मालापासून सावधान राहा. जे ओरिजिनल आहेत किंवा जिथं तुम्हाला ऑफलाईन योग्य असेल आणि ऑफलाईन क्लासेस असतील तिथं तुम्ही गणित बुद्धिमत्तेचे क्लासेस जॉईन करा आणि सहसा तर जास्त ऑनलाईनच्या भानगडीत पडू नका, कारण खूप फसवा बाजार इथं चालू आहे आणि सगळीकडेच महाराष्ट्रातली सर्वोत्तम टीम आहे. त्यामुळे तुम्ही ठरवा की महाराष्ट्रातली सर्वोत्तम टीम कोणती आहे आणि तिथं तुम्ही क्लासेस लावा आणि अभ्यास करा. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जे काही शंका होते, जे काही प्रश्न पडले होते त्या सर्व प्रश्नांची उत्तर मी व्यवस्थितपणे देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि प्रत्येकाचं विश्लेषणसुद्धा केलेलं आहे. त्यामुळं आणखीन काही प्रश्न पडलेले असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा तुम्हाला तुमच्याकडे माझे मोबाईल नंबर आहे त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट कॉल करा किंवा मेसेज करून प्रश्न विचारू शकता. तर ठीक आहे, या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ती दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.